दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. आपण अ, Sanjay Jagtap जे पुण्यावरून आलेले आहेत त्यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत. प्लीज.
नमस्ते मॅडम. अ, पुण्यावरून आलेलो आहे, पिंपरी चिंचवड शहरामधून. अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनासाठी माझ्या आई विश्वाचे सारा या कवितेची निवड झालेली असून बावीस तारखेला त्या कवितेचं सादरीकरण होत आहे. त्याचबरोबर प्रकाशन कट्टावरती माझं लेखावली प्रवास एका लेखणीचा या सहाव्या पुस्तकाचं प्रकाशनसुद्धा होणार आहे. मॅडमने आत्ता म्हटलं त्याप्रमाणे दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा या पद्धतीने अभिजात मराठीचा दर्जा मिळाल्यानंतरचं पहिलं हे ऐतिहासिक संमेलन आहे ते दिल्ली शहरामध्ये होत आहे. त्यामुळं सर्व मराठी वासियांनी या ठिकाणी अ, सगळेजण जमलेले आहेत, रेल्वेने आलेले आहेत, स्वतःच्या गाडीने आलेले आहेत, प्लेनने आलेले आहेत आणि या दिल्ली शहरामधील अनेक लोकसुद्धा या ठिकाणी जमलेले आहेत. तर जवळजवळ चौदा कोटी लोक आपली मराठी बांधव आहेत, ते मराठी भाषा बोलतात. तर ही अशी अभिजात असणारी भाषा जी आहे, माझी भाषा माझी आई, अर्थ भावनांना देई, तिच्या राहावे रणात होऊ नये उत्तराई, असं मराठी भाषेचं वर्णन आहे ते केलेलं आहे. तर अशी ही मराठी भाषा आणि मराठी भाषिकांचा मेळा या ठिकाणी संपन्न होतोय आणि यामध्ये स्वागताध्यक्ष माननीय शरद पवार साहेब, त्याचबरोबर नरेंद्र मोदी उद्घाटन करतायत. म्हणजे ही खूप मराठीसाठी मोठी पर्वणी असणार आहे आणि आम्ही सर्व मराठी भाषिक आहोत, खूप आनंदी आहोत की दिल्लीच्या या राजधानीमध्ये या मराठी भाषेचा आहे तो कौतुक सोहळा होतोय. महाराष्ट्र साहित्य परिषद पिंपरी चिंचवड शाखेमध्ये मी सध्या सचिव म्हणून काम करतोय आणि त्या ठिकाणी दर महिन्याला दोन कार्यक्रम असे जवळजवळ वर्षभरातून तीस कार्यक्रम आम्ही घेत असतो आणि सर्व मराठी जनांसाठी ती पर्वणी आहे ती उपलब्ध करून देत असतो आहे. आता सध्या मावळ तालुक्याच्या दुर्गम भागामध्ये मी काम करतोय, तर तिथल्या विद्यार्थ्यांना कविता कशा करायची ह्याच्या कार्यशाळा घेऊन जवळजवळ आतापर्यंत बालकवितांची पाच पुस्तकं प्रकाशित केलेली आहेत. आणि मी स्वतः दुबई विश्व संमेलन, त्याचबरोबर सिंगापूर आणि दुबई, त्याचबरोबर इंडोनेशिया या ठिकाणी सुद्धा साहित्यांच्या कार्यक्रमामध्ये उपलब्ध झालेलो होतो. तर खूप आनंद होतोय. या ठिकाणी टीम मराठी मूडचं मी पुन्हा एकदा धन्यवाद मानतो. Thank you.